पैशासाठी कधीच कुणाला वाईट होऊ नका. पैसा आज आहे आणि उद्या नाही. असंच काही माझ्यासोबतही झालं आहे. पैशासाठी खूप लोकांनी मला वाईट केलेलं आहे, कारण मदतीला मी त्यांच्या खूप वेळेस धावून गेले आणि त्यांनी पैशापुरताच माझा विचार केला होता. पण आज त्यांची माझ्यापेक्षाही वेगळी कंडिशन आहे. सगळं विकून टिकून त्यांना खावं लागतं आहे. याच्यासाठी कधीच कुणाला वाईट करू नका आणि कर्म चांगले असले ना तर आपलं कधीच वाईट होत नाही, असं तरी मला वाटतं. आणि व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असाच आहे की मला खूप लोकांनी टॉर्चर केलं आहे आणि खूप लोकांनी माझ्याबद्दल काही काही वाईट बोललं आहे, तरी मला काही कधीच फरक पडलेला नाही आहे. कारण गर्वाचं घर कधी पण रिकामंच असतं आणि माझे कर्म चांगले आहे म्हणून माझ्यासोबत कधी वाईट होत नाही. आणि तेच अशा लोकांना ते बघवत नाही की हिचं म्हणजे नवरा फक्त आणि फक्त रिक्षाच चालवतो, पण असं दाखवते की माझा नवरा सर्व्हिसला आहे. तर काय करू, नवरा आणि मी आमचे कर्म चांगले आहे म्हणून आज आम्ही चांगल्या लेवलला आहे. आणि तुमचे कर्म वाईट आहे, दुसऱ्यांच्या पैशावर तुमची नजर आहे म्हणून तुमचं वाईट आहे. मला तरी.